हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असलं पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंना व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर शुक्रवारी मी मला जायचं होतं हळदीला. आता हळदीला कोणाच्या, तर आत्याची मुलगी म्हणजेच माझी आत्ते बहीण, तिच्या मुलाची हळद होती आणि रविवारी लग्न. तर आज शुक्रवारी हळद होती, तर स्वयंपाक वगैरे करून घेतला. मी जाणार होते, फक्त मी आणि मम्मी आणि बहीण आणि तिचे मिस्टर तिकडून येणार होते. तर म्हणजे गाडी घेऊन इकडून मग आम्ही गेलो. तर स्वयंपाक केला होता, भात, ब वाट बटाट्याचं कालवण, मसाला वाटून आणि मस्त असं सोयाबीन आणि शिमला मिरची टाकून सोयाबीन चिल्ली भाजी केली होती. बटाट्याची पिवळी भाजी के पिवळी भाजी केली होती. मी मस्तपैकी तयार झाले होते. तर खूप असं गरम झालं होतं. तर इथं थोडासा ना मी पावडर लावला. तर पावडर लावलं, थोडं चेहरा खूप ऑइली झाला होता, तर पावडर लावलं मी, थोडंसं छान वाटत होतं. मग मी थोडंसं म्हणले पावडरच लावा. चला तर आता मी इथं आलेले आहे हळदीला. ते बघू शकता, ही आत्याची मुलगी आहे आणि हे भाऊजी आहेत म्हणजेच तिचे मिस्टर. तर दोघं हाय करत आहेत. आणि इथं जेवण होतं, तर व्हेज बिर्याणी होती, व्हेज पुलाव होता आणि चिकन बिर्याणी पण होती. तर मी तेच त्यांना म्हणत होते दाखवा, तर ते दाखवत होते. आणि इथं सर्व जेवायला बसलेले आहेत. तर आम्हाला थोडा हळदीला यायला उशीर झाला. तर हळद वगैरे झाली होती, पण आम्ही गेलो तेव्हा ला म्हणजे नवरदेवाला हळद लावली, तर व्हिडिओ वगैरे शूट करायचं राहून गेलं. ही माझी बहीण आहे, तिचे मिस्टर, मम्मी आहे आणि ती सोनल आहे. आणि ते जेवायला बसलेले आहेत. त्यांनी सर्वांनी हाय केलं आणि ते इथं हाय क आता करणार आहे ती ज्याचं लग्न आहे ना, ज्या नवरदेव, त्याची मम्मी आहे ही. बघा हाय बोलत आहे. आणि ती पाठीमागं ती ताई मागाची. आणि बघू शकता नवरदेव आहे. म्हणजे क्लास शूट करावा आणि माझ्यासोबत शूट केलं, माझ्या बहिणीसोबत शूट केलं. ही एक माझी बहीण आहे, चुलत बहीण आहे, सख्खी चुलत बहीण ही पण. आणि हे बघू शकता सगळं आता जेवलो आणि डॅन्स वगैरे केला.
तर ही माझी मम्मी आहे साडीवाली, ही माझी बहीण आहे पिवळ्या ड्रेसवाली, तिचे मिस्टर, हे नवरदेवाची मम्मी, नवरदेव म्हणजेच ही माझी बहीण आहे आणि ही मी आहे.